नमस्कार, LeenasRecipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला farasbiची भाजी दाखवते. farasbi म्हटलं की सगळेच नाकं मुरडतात, भाजी म्हटलं की त्यांना आवडतच नाही. फक्त आपण बिर्याणी किंवा मसाले भात वगैरे करतो त्यात जास्त आपण farasbi वापरतो. पण farasbiची भाजी मी आज अशा पद्धतीने दाखवणार आहे, 10-10 चपात्या खाऊनसुद्धा तुमचं पोट आणि मन भरणार नाही. अशा पद्धतीने एकदम छान ग्रेव्हीसारखी भाजी मी तुम्हाला चमचमीत अशी तर्रीदार भाजी दाखवत आहे. चला रेसिपीला सुरुवात करते. इथे मी पाव किलो farasbi घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे, पुसून घेतली आहे. farasbi कापताना जर त्रास होत असेल तर कैचीच्या साहाय्याने तुम्ही हवा त्या आकारात farasbi कापू शकता. बघा, अशाच पद्धतीने मी संपूर्ण पाव किलो farasbi कापून घेते. farasbi छान कापून घेतली आहे, तुम्ही लहान मोठी आकारात कापू शकता. 2 मध्यम आकाराचे बटाटे असे मोठ्या स्लाइसमध्ये कापून घेतलेले. भाजी बनवण्यासाठी थोडासा मसाला लागणार आहे आपल्याला. इथं मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे मोठ्या स्लाइसमध्ये कापून घेतले, 2 टोमॅटो घेतले आणि एक हिरवी मिरची घेतली. मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपल्याला न भाजताच कच्चंच दळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी कोथिंबीर पण टाकते, कोथिंबीर जरा जास्त प्रमाणात टाकते. आता बाजारात भरपूर प्रमाणात कोथिंबीर मिळते, याने भाजीला चव पण छान येईल. मसाला छान दळून घेतलेला आहे, बघा किती छान कलर आला आहे मसाल्याला. गॅसवर कढई ठेवली, 1 चमचा तेल टाकते. तेल थोडं गरम झालं की आपल्याला ह्या भाज्या आपण ज्या कापून ठेवल्या आहेत थोड्याशा तेलावर फ्राय करून घ्यायच्या. याने भाजीला खूप छान चव येते. अगदी 2 मिनिटच फ्राय करायचं आहे आपल्याला. farasbi छान 2-3 मिनिटं तेलावर परतून घेतलेली आहे, फ्राय करून घेतली. आता आपण काढून घेऊया. त्याच तेलामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा तेल जास्त टाकून घेतलेलं आहे. छान गरम झालंय, अर्धा चमचा जिरं. आता जो मसाला तयार करून ठेवला आपण तो टाकते. मसाला छान 2-3 मिनिटं परतून घ्यायचा आहे तेलावर. मसाला छान 2-3 मिनिटं परतून घेतलाय. कांदा आपण कच्चा टाकलेला, टोमॅटो कच्चा टाकलेला, म्हणून मसाला छान परतून घ्यायचा आहे. आता आपण सुके मसाले टाकूया. 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले आपल्याला ह्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. त्याबरोबर आपण 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकते. तुम्ही मसाला दळतानाच लसूण आणि आलं टाकून दिलं तरीही चालेल. आता हा मसाला छान अजून 2-3 मिनिटं आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, तेल सुटोस्तोवर.
मसाला छान परतून घेतलेला आहे, तेल सुटलेलं आहे. मसाला जर उडत असेल तर त्यावर झाकण ठेवून दिलं तुम्ही 2-4 मिनटं तरी मसाला छान शिजून पण जाईल आणि तेल पण छान सुटेल. आता मी 2 चमचे फ्रेश दही घेतलेलं आहे, आंबट दही घ्यायचं नाही आपल्याला. 2 चमचे दही टाकते, याने खूप छान चव येते भाजीला. आता हे पण आपण दही मसाल्यामध्ये 2-3 मिनटं परतून घेणार आहोत. मसाला छान परतून घेतलाय, तेल पण छान सुटलेलं आहे. आता आपण farasbi आणि बटाटा फ्राय करून ठेवलाय ते टाकूया. मसाला छान परतून घ्यायचा आहे. farasbi बटाटा छान मसाल्यात परतून घेतलाय. एक 2-3 मिनिटं झाकण ठेवून आपण farasbi आणि बटाटा शिजू देऊया. 2-3 मिनिटं झाले, farasbi बटाटा थोडासा शिजून पण गेला. आता मी इथं एक लहान ग्लास, मध्यम ग्लास एक पाणी टाकते. तुम्हाला जितपत ग्रेव्ही किंवा जाड पातळ रसा हवा असेल तुम्ही तेवढं पाणी वाढवू शकता. मी 1 ग्लास पाणी वाढवलंय. छान हलवून द्यायचं. थोडीशी कसुरी मेथी टाकते, छान अशी बारीक करून टाकायची, छान चव येते. आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकते. असा शेवटी मसाला टाकला की खूप छान चव येते. पुन्हा हलवून द्यायचं. आता 7-8 मिनिटासाठी आपण भाजी छान शिजू देऊया. मधून मी एकदा चेक करणार आहे. 8-9 मिनिटं झाले, आपली भाजी बघू शकता, मस्त अशी ग्रेव्हीदार चमचमीत farasbiची भाजी तयार आहे. बटाटा farasbi छान शिजून गेलेले आहे. आता आपण सर्व करूया भाजी. बघा आपली farasbiची भाजी एकदम तयार आहे. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.